कडकनाथवाडी गा- गावच्या कॉर्नरला या ठिकाणी मोठ्या गाडीने मोठ्या गाडीने चिरडून अ, एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लोक थांबलेले आहेत. तर एक तास झालं पोलिसांना कळवून देखील पोलिसांनी कुठलीही अ, करता अ, या ठिकाणी ज्या पो- अ, गाड्या थांबलेल्या आहेत त्या गाड्यांच्या खाली अ, या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. त्या पवनचक्क्याच्या गाड्या असून त्यांच्यावरती कारवाई अ, सरकार करेल का किंवा पोलीस कारवाई करतील का, असा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी नागरिक विचारत आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप मोठा या ठिकाणी अपघात झालेला आहे. एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्या व्यक्तीचे नाव आहे दशरथ कुंभार. त्यांचे हे नातेवाईक आहेत. या ठिकाणी अ, टाव फोडत फोडत आहेत, परंतु त्यांच्याकडे कुणी लक्ष देण्यासाठी कोणालाही अ, वेळ नाहीये. अ, हा अ, हा जो दिसतोय तुम्हाला समोर, हा बीड हायवेचा अ, तेरखेड्यावरनं अ, बीडकडे मार्ग आणि या ठिकाणी हा अ, धाराशिव या अ, धाराशिवकडे जाणारा मार्ग आहे. पोलिसांना नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी अ, येऊन पंचनामा करून अ, या व्यक्तीच्या घरचे दिलासा द्यावा आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम लवकरात लवकर करावं, ही सर्व नागरिकांची मागणी आहे. ओ, प्रथमदर्शनी कुणी पाहिलं होतं या ठिकाणी? प्रथमदर्शनी कुणी पाहिलं होतं या ठिकाणी? ओ, कुणी पाहिलं होतं प्रथमदर्शनी इथं? कुणी काही बोलण्यासाठी तयार नाहीये. हा, बोला की.
अहो शंभर नंबरला मी पन्नास वेळा लावलंय गावातनं, तरी एकदा पण आलेले नाहीत पोलीस.
ते बंद कर तुझा.
चालू काय काय अडचण आहे?
तुला सांगितलं ऐकायला येतं ना, तू बंद कर.
ठीक आहे.
हं, रब्बर.